आळंदी वारकरी शिक्षण संस्थांची तपासणी आता पूर्ण झाली असून याबाबतच्या सादर करण्यात आलेल्या अहवालावर आळंदीकरांना कार्यवाहीची प्रतीक्षा आहे. तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये शालेय शिक्षणासमवेत वारकरी संप्रदायिक शिक्षण देण्यासाठी मोठ्या प्रमाणात बुवा मंडळींनी वारकरी शिक्षण संस्थांच्या नावाखाली व्यवसाय सुरू केला असून काही वारकरी शिक्षण संस्थांमध्ये अनैसर्गिक लैंगिक कृत्य झाल्याच्या घटनाही समोर आल्या. यात अनेक गुन्हे आळंदी पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेत. यामुळे तीर्थक्षेत्र आळंदीची प्रतिमा मलिन होतीये. या प्रकरणी महिला आयोगानं देखील लक्ष वेधलंय. राज्य महिला आयोगाचे अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी आळंदी पंचक्रोशीतील वारकरी संप्रदायाबरोबरच शालेय शिक्षण देणाऱ्या संस्थांची सुद्धा तपासणी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. त्याप्रमाणे वीस समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या. यात प्रत्येक समितीत दोन सदस्य आणि एक समिती अध्यक्ष नियुक्त करण्यात आले होते. आळंदी, चऱ्होली खुर्द, बुद्रुक, केळगाव, चोविसावाडी, डुडुळगाव या परिसरातील बुवा मंडळींच्याकडून सुरू असलेल्या अनधिकृत वारकरी शिक्षण संस्था यांची तपासणी करण्यात आली. समिती अध्यक्षांकडून स्वयंस्पष्ट अहवाल आणि अभिप्राय आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुणे जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलाय. दरम्यान झालेल्या तपासणीमध्ये अनेक धक्कादायक बाबी सुद्धा समोर आल्याची चर्चा आहे. दरम्यान सरसकट तपासणी करणं आवश्यक असताना केवळ एकशे पंच्याहत्तर संस्था असल्याचं सांगून तेवढीच संख्या गृहीत धरून तपासणी करण्यात आली. अनेक संस्थांनी तपासणी झाली नसल्याची बाब समोर येत आहे. कोणाच्या सांगण्यामुळे संबंधित काही संस्था वगळण्यात आल्यात का, असे अनेक प्रश्न आता नागरिक विचारतायत.